गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उजनी धरण हे पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यास वरदायिनी ठरलं असून या धरणावर परिसराचे विकास, अर्थ तसेच राजकारण अवलंबून आहे. धरण क्षेत्र संरक्षित ठेवून इतर परिसर पर्यटन केंद्र म्हणून नियोजनबद्ध पद्धतीनं विकसित करणं गरजेचं आहे, अशी मागणी सातत्याने होत आली आहे. गुरुवार दिनांक एकोणीस रोजी आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेतील हिवाळी अधिवेशनात उजनी धरणावर पर्यटन स्थळ विकसित करणे, त्यामध्ये मत्स्यबीज सोडणे इत्यादी महत्त्वपूर्ण प्रश्नांची मांडणी केली. धरणाला लागून पुणे सोलापूर जलाशया समांतर टेंभुर्णी ते नगर राष्ट्रीय महामार्ग, दक्षिण व उत्तर भारताला जोडणारी रेल्वे वाहतूक जेऊर, कुर्डवाडी व भिगवण स्टेशन मार्गे आहे. जलवाहतुकीसाठी दहा जलमार्ग मंजूर असून कालठण नंबर एक तालुका इंदापूर येथे जलहवाई सेवा प्रस्तावित आहे. पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर, जेजुरी, मोरगाव, दहिगाव, नरसिंहपूर या तीर्थक्षेत्रात दरवर्षी लाखो भाविक भेट देतात. उजनी फुगवट्यावरच क्रौंच, रोहित, बदके आदी तीनशे पन्नास प्रकारचे पक्षी, चिलापी, रोहू, कटला, वाम, मरळ आदी पंधरा प्रकारचे मासे यासह विविध पक्ष्यांचे वास्तव्य असतं. यातील बहुतांश पक्षी रशियन, सायबेरियन, काही पक्षी हिमालय, पूर्व युरोप आणि आफ्रिकेतून येतात. त्यामुळे आमदार अभिजित पाटील यांनी केलेल्या मागणीची दखल शासनानं घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसून येते आहे.
अभिजित पाटील.
नमस्कार, मी अभिजित पाटील, माढा. साहेब, माझ्या मतदारसंघात माढा तालुक्यामध्ये उजनी धरण हे Maharashtra तलं सगळ्यात मोठं एकशे तेवीस टी एम सीचं धरण आहे. परंतु माझ्या माढा शहराला गेल्या तीनशे एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवसात फक्त एकतीस वेळा प्यायला पाणी मिळाले आणि त्यामुळं तिथं पाण्याची जी पाईपलाईन आहे ती अत्यंत खराब झाली आहे. तर त्याच्यासाठी शासनाकडे प्रस्ताव आहे, तर नवीन पाईपलाईन आणि त्याची सर्व अंमलबजावणी व्हावी. माढा उजनी धरण संपल्यानंतर पहिल्याच अंतरावरती आलेगाव म्हणून गाव लागतं आणि सुस्ते याचे बंधाऱ्यासाठी दोन हजार एकोणीसला तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी आश्वासन दिलं होतं, परंतु ते अजून पूर्तता झाली नाही. आणि सीना माढा उपसा सिंचन योजना गेले तीस वर्ष झालं सुरू आहे, परंतु तुळशी असेल, बावी असेल, परितेवाडी असेल, परिता असेल, करकंबचा शिवकालीन तलाव असेल आणि त्याचबरोबर आमचे मानेगावची खैरा उपसा सिंचन योजना असेल, जाधववाडी, बैरागवाडी अशा गावांना पाण्यासाठी खूप वणवण करावं लागते आणि त्याच्यामुळं पाण्याच्या बाबतीमध्ये अजून देखील तो प्रश्न सुटला नाही. आणि मग आता हे पाण्याच्या प्रश्नासाठी सोडण्यासाठी सुरप सुप्रमा आपल्याकडे सादर केलेली आहे, तर त्याला मान्यता देऊन आम्हाला त्या ठिकाणी ही गेले तीस वर्ष झालं योजना सुरू आहे, परंतु याला आवश्यक असणारा निधी वेळेवर मिळत नाही आणि तो निधी जर वेळेवर मिळाला तर ही गावं साहेब, तुळशी गाव असं आहे की ज्या गावाला जमीन मोठी आहे आणि फक्त आठशे मीटर त्या ठिकाणी पाईपलाईन टाकायची राहिली आहे आणि आठशे मीटर पाईपलाईन जर टाकली तर त्या गावाच्या पाण्याचा सात ते आठ तळी भरून निघतात. परंतु तिथली परिस्थिती अशी आहे साहेब, या सभागृहाला सांगायला की त्या गावातल्या मुलांची लग्न होत नाहीत, का तर त्या गावाची परिस्थिती पाणी नाही. उद्या जर आपल्याला त्या ठिकाणी पाणी आलं तर साहेब आपल्याला देखील आमंत्रित करू आणि सामुदायिक विवाह सोहळा होईल, इतकी मुलं लग्नाची राहिलीत त्या गावातली. आणि त्या गावाला पाणी देण्यासाठी गेले तीस वर्ष झालं आपण सरकार म्हणून काम करू शकलो नाही, तर ते पाणी आणण्यासाठी आपण आम्हाला योग्य तो निधी देऊन तरतूद करून ह्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा, उजनी धरणावरती पर्यटन स्थळ डेव्हलप व्हावं म्हणून त्या ठिकाणी सरकारकडे अभिभाषणात देखील तो मुद्दा होता, परंतु त्याच्यावरती निधीची उपलब्धता प्रत्यक्षात झाली परंतु काम मात्र अजून चालू नाही. आणि उजनी धरण हे खूप मोठ्या पद्धतीचं त्या ठिकाणी धरण आहे, त्याला जमीन आहे, सगळी यंत्रणा आहे आणि पुण्यापासून जवळ असल्यामुळं विकेंडच्या कन्सेप्ट माध्यमातून त्या भागाची इंडस्ट्री ग्रो होईल. त्या उजनी धरणावरती साहेब मत्स्यबीज त्या ठिकाणी सोडले जात नाहीत, मत्स्यबीज सोडल्याशिवाय मत्स्यमाऱ्यांना त्या ठिकाणी खूप मोठा त्या ठिकाणी भुई समाज आमच्या भागामध्ये आहे आणि त्या भुई समाजाला मदत होईल.
ठीक आहे, चला.
धन्यवाद.